अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
नंदवाळच्या यात्रेनंतर मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम. श्री क्षेत्र प्रति पंढरपूर नंदवाळ या ठिकाणी काल आषाढी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी लाखो वारकऱ्यांनी विठ्ठलाचं दर्शन घेतलं. येणाऱ्या वारकऱ्यांना ठिकठिकाणी खाद्यपदार्थांचं वाटप करण्यात आले होते. त्यामुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा अस्तव्यस्त पडला होता. तर आज पडलेल्या या कचऱ्याची साफसफाई करण्यात आली. यामध्ये नंदवाळ ग्रामपंचायत समितीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका, कर्मचारी, पोलीस पाटील, अवनी संस्था यांच्यामार्फत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच आसपास गावचे ग्रामपंचायत कर्मचारी यांनी देखील सहभाग घेऊन गावामध्ये कोणतीही रोगराई पसरू नये म्हणून सहभाग नोंदवला. या सर्वांच्या परिश्रमांना नंदवाळ गाव आज पूर्णपणे स्वच्छ करण्यात आलं. दरम्यान स्वच्छतेसाठी उपस्थित असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे नंदवाळ विठ्ठल मंदिरामध्ये श्रीफळ देऊन ग्रामपंचायतीच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजू सूर्यवंशी, नंदवाळ सरपंच अमर कुंभार, उपसरपंच तानाजी कांबळे, ग्रामसेविका प्रियांका पाटील तसेच अवनी संस्थाचे कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.